6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती. देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती. सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. देशहिताच्या साठी लिहूनी गेला कायद्याची गाथा. नमून फक्त आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माथा. हरपली आई, हरपली माई, हरपली माता अन पिता. वाली देशाचा निघून गेला, कोण होईल तैसा आता. वैरी नरातीची ती मर्जी, वैरी नरातीची ती मर्जी धुरंधरावरती फिरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
7 कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाही. भीमा पाठी या जगात आता वाली उरलेला नाही. असे म्हणून दलित सारे रडू लागे धाई धाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. असून कोटी पिले तरीही, असून कोटी पिले तरीही भीममूर्ती ना तारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.